हाय, मी सुनीता, तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर गुरुवारचा दिवस आहे. गुरुवारची पूजा म्हटली म्हणजे थोडी धावपळ सकाळी जी आहे ती आपली होतच असते. तर त्यासाठी सुरुवातीला म्हटलं आता अगोदर लेपन वगैरे जे आहे ते तयार करून घेऊयात. घरातली बाकीची सगळी कामं जी होती ना ती मी अगोदर उरकून घेतलेली होती, कारण मग देवपूजा वगैरे म्हणायला गेलं तर बराचसा उशीर मग होऊन जातो. त्यासाठी मग कामं अगोदर आवरून घेतली आणि त्याशिवाय आमचं आज पाणी वगैरे पण जाणार होतं, मग पाण्याचा काही भरोसा नव्हता. त्याच्यामुळे म्हटलं अगोदर घरातली कामं आवरून घेऊया. एकदाचं पाणी गेलं की मग परत कामं राहून जातील. तर कामं आवरून झाली आणि मग लेपनाला सुरुवात केलेली होती. सुरुवातीला अगोदर हळदीमध्ये गोमूत्र, चंदन, गुलाबजल वगैरे असं सगळं काही टाकून घेतलेलं होतं आणि लेपन जे होतं ते तयार करून घेतलेलं होतं. मस्त छान असं लेपन आपल्या दरवाजावरती गुरुवारच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी, अमावस्येला किंवा मंगळवारी आवर्जून आपण केलंच पाहिजे. तर आता सर्वपित्री अमावस्या येत आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तरी आवर्जून हळदीचं लेपन कराच आणि त्याच्याने छान प्रभाव जो आहे म्हणजे चांगले प्रभाव आपल्याला दिसायला मिळतात आणि केलंच पाहिजे. तर मग अमावस्येला आणि त्या दिवशी संध्याकाळी ना आपण एक दिवा जो आहे ना तो नदी किंवा तलाव, जिथं काही पाण्याचं ठिकाण वगैरे तुमच्या आसपास जवळ कुठेतरी असेल तर तिथे आपण एक दिवा जो आहे ना तो लावायचा असतो संध्याकाळच्या टायमिंगला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी. तर आपल्या घराजवळ जर नदी, तलाव वगैरे कुठलंही पाण्याचं ठिकाण जवळ नसेल तर मग आपण आपल्या घरातील माठ जो आहे ना त्याच्याजवळही एक दिवा लावला ना तरी चालतो. आणि दिव्यामध्ये ना तुपाचा दिवा लावायचा आपल्याला आणि वात त्याची दक्षिणेकडे करायची आहे आणि तसा दिवा आपल्याला त्या दिवशी पितरांसाठी तो दिवा लावून घ्यायचा आहे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी, जेणेकरून आपले पितरांचा आशीर्वाद जो आहे ना तो आपल्यावरती कायमस्वरूपी राहील. तर यासाठी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आवर्जून तुम्ही हे कराच आणि एक दिवा लावा तलाव किंवा नदीजवळ किंवा आपल्या घरातील माठाजवळ लावा. तर मीही लावणारच आहे, जर शक्य होईल तर तुम्हाला दाखवेल. तर पण मग तुम्हाला अगोदर आयडिया हवी म्हटलं, त्या दिवशीचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला दुसऱ्या दिवशी येईल, मग त्यासाठी म्हटलं अगोदर तुम्हाला माहीत नसेल तर म्हणून हल्ली तर बरेच जण लावतातच, कदाचित माहीतही असेल, पण ज्या ताई कोणी लावत नसतील म्हणून म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करते, जेणेकरून तुम्हालाही माहिती होईल.
आपला पितृदोष वगैरे जो आहे ना तो याच्याने नाहीसा होतो किंवा पितरांचा जो त्रास, आपले पित्र जे आहेत ते तृप्त होऊन आपल्याला चांगला जो आशीर्वाद आहे ना ते देत असतात. त्याच्यामुळे आवर्जून तो दिवा जो आहे लावायचा प्रयत्न करा. बाहेर जाणं शक्य नसेल तर मग आपल्या माठाजवळ लावला तरीही चालेल. तर असो, जेवढं मला माहिती होतं तेवढं मी तुम्हाला सांगितलं, कारण मी गेले 4-5 वर्ष झाले आम्ही हा दिवा लावतच आहोत. आणि तुम्हाला माहीतच आहे की पंडित प्रदीप मिश्रा यांचं शिवमहापुराण वगैरे जे आहे ते आस्था चॅनलवरती असतंच, तर ते मी ऐकते आणि त्याच्यातलंच जे आहे ते जेवढं माझ्याने होईल तेवढं करत असते, तर म्हणून तुम्हाला सांगितलं. तर गुरुवारची पूजा वगैरे जी होती, स्वामींचा अभिषेक तो झालेला होता माझा. आणि मस्त छान हिना अत्तर आहे ते स्वामींना लावलेलं होतं, ते अत्यंत प्रिय आहे स्वामींचं. तर हिना अत्तर लावलेला आहे. त्यानंतर आपला मंगल कलश जो आहे तो गुरुवारी मंगळवारी आपल्याला पुजूनच घ्यायचा असतो. त्याच्यातलं पाणी वगैरे जे आहे ते तुळशीला किंवा झाडांना, इतर झाडांना घातलं तरी पण चालतं. तर ते घालून व्यवस्थित तांब्या वगैरे स्वच्छ करून गुरुवारी हे सगळं किंवा मंगळवारी मी तांब्यातलं पाणी जे आहे ना ते बदलवून घेत असते. आठवड्यातून 2 वेळेस, गुरुवारी आणि मंगळवारी आपल्या घरात देवघरातील मंगल कलश जो आहे ना तो आपल्याला नवीन भरून घ्यायचा असतो त्याच्यातलं पाणी सांडून. आणि जर शक्य असेल तर रोजही त्याच्यातलं पाणी बदलवून घेतलं ना तरी पण चालतं, पण मी आठवड्यातून दोनदाच त्याच्यातलं पाणी बदलवून घेते आणि नवीन भरून मग मंगल कलशाची जी स्थापना आहे ती करत असते. आणि नारळ वगैरे बदलवायचा असेल तर मग मंगळवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी बदलवून घेत असते. तर असं मस्त छान गुरुवारची जी काही पूजा होती ती झालेली होती. स्वामींचा अभिषेक झाला, मंगल कलश पूजून झालेला होता. आणि विशेष दिवस असतात त्या दिवशी, म्हणजे गुरुवारचा दिवस म्हटला म्हणजे पूजेला जरा जास्त वेळ लागतो. तर आणि मंगळवारीही उशीरच होतो थोडासा. आणि नित्यसेवेला जर सुरुवात करायची असेल तर आपली गुरुवारपासून सुरुवात होते. पूजा वगैरे झाल्यानंतर मस्त छान अशी रांगोळी जी होती ती इथे मी काढून घेतलेली होती. आज म्हटलं जरा थोडीशी का होईना मोठी रांगोळी काढूयात, तर त्यासाठी देवघरासमोर मस्त अशी रांगोळी काढली. आणि एवढी सारी पूजा झाल्यानंतर खूप छान प्रसन्न असं वातावरण जे आहे ते घरामध्ये तयार होत असतं. आणि ज्या अगरबत्त्या मी आणलेल्या होत्या ना गणपती बाप्पांसाठी मोठ्यावाल्या, तर त्या बऱ्यापैकी म्हणजे शिल्लक आहेत. 2 बॉक्स आणले गेलेले होते, तर एवढे काही वापरून झाले नाहीत. तर बाकीचा एक बॉक्स तसाच पडलेला होता, तो आता एक एक करून रोजची लावून देत आहे, जेणेकरून बराच वेळ घरामध्ये अगरबत्तीचा जो सुगंध आहे तो दरवळत असतो. आणि आता कुठे ठेवणार म्हटलं, एवढ्या मोठ्या मोठ्या अगरबत्त्या आहेत त्या जरा, तर रोजची एक एक अशी मी देवांसमोर लावत आहे त्या. आजची पूजा.
बऱ्याच वेळेला ठरवत असते की एकदम सकाळी पटकन रांगोळी जी आहे ती दारात काढून घेईल, खास म्हणजे गुरुवारी म्हणा किंवा मंगळवारी, पण शक्यच होत नाही, कारण लेपन सुकलेलं नसल्यामुळे रांगोळी काढताच येत नाही. आणि सध्या तर हल्ली मला अशी जी रांगोळी आहे ना, मस्त छान खाली पिवळं हळदीचं लेपन जे आहे ते लावून लादीवरती खूप छान वाटते रांगोळी आणि प्रसन्न वाटते. अगदी पुसायचं वेळ येते ना तरीसुद्धा म्हणजे पुसावी अशी वाटत नाही, खूप जास्त खराब झाल्यावरच. आणि तशी मी आठवड्यातून आता केला आहे प्रयत्न की फक्त मंगळवारी आणि गुरुवारी मी 2 दिवसच रांगोळी काढते, कारण इतर वेळेस ती खराब होत नसल्यामुळे पुसावीशी वाटत नाही चांगली रांगोळी असली की, म्हणून मग मी ती तशीच ठेवते. आणि गुरुवारी काढून झालेली रांगोळी मी फक्त मंगळवारीच काढते आणि दुसरी टाकत असते आणि मंगळवारची रांगोळी परत दुसऱ्या गुरुवारी काढून घेत असते. तर कारण 2 वेळेस लेपन तयार होतं हळदीचं आणि खराब नसल्यामुळे मग कसं तरीच वाटतं ते पुसण्यासाठी, त्यामुळे शक्यतोवर आठवड्यातून आता 2च दिवस रांगोळी काढत असते बाहेर आणि छान पण वाटते अशा पद्धतीने खाली जर हळदीचं लेपन केलेलं असलं आणि त्याच्यावरती बरेच जण उंबरठ्यावरती काढतात रांगोळी, पण मला तसं आवडत नाही. उंबरठ्यावरती खाली काढली ना छान वाटते आणि पूजा केलेला उंबरठा एकदम मस्त वाटतो. हळदी कुंकूचे टिपके त्याच्यावरती लावलेले असले ना तर छान सुशोभित असा जो उंबरठा आहे ना तो खूप छान दिसतो हळदी कुंकूच्या टिपक्यांनी, म्हणून मग रांगोळी जी आहे ती खाली काढत असते. मस्त छान उंबरठ्याची पूजा जी होती ती झालेली होती. बघू शकतात किती छान आणि फ्रेश वाटत आहे. तर मला तर खूप आवडतं ह्या गोष्टी म्हणायला गेलं तर. तुम्हाला दर व्हिडिओमध्ये मी दर गुरुवारी हा लेपनाचा जो व्हिडिओ आहे तो दाखवतच असते आणि माझा लेपनाचा जो व्हिडिओ आहे त्याला बऱ्यापैकी व्ह्यूज येतात. खूप ताईंना माझं गुरुवारचं जे रुटीन आहे ते आवडतंही. तर चला मस्त छान पूजा पाठ वगैरे सगळं काही झाल्यानंतर म्हटलं इतकी छान छान फुलं जी आहेत माझ्या बाल्कनीमध्ये आज आलेली होती, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. तर मग गुलाबाला बघू शकतात किती छान मस्त येल्लो गुलाब आलेला आहे एक आणि एक रेड आलेला आहे. चिनी गुलाबालाही किती छान मस्त छोटंसं फूल आलेलं आहे. आणि इकडे गोकर्णाला तर रोजची फुलं येतात, रोजची 2 1 2 तरी येतच असतात. तर अशी मस्त छान छान फुलं जी आहेत ती आलेली होती आणि म्हटलं तुम्हाला दाखवूया, त्यासाठी अगोदर पूजापाठ वगैरे झाल्यानंतर मग बाल्कनीमध्ये आलेली होती. एकदाचे पूजापाठ झालं की खूप छान रिलॅक्स आणि फ्रेश असं वाटत असतं. आता म्हटलं बाल्कनीमध्ये जाऊया फुलांकडे. सकाळचा फेरफटका काही मारलेला नाही आहे, गुरुवारी सकाळी जरा जास्त धावपळ असते त्यामुळे, कारण या दोघींना आणायला जा, सोडायला जा, हे सगळं आणि त्यातल्या त्यात घरातली कामं, परत पूजा म्हणा काही म्हणा, त्याच्यात दिवस कुठे निघून जातो काहीच कळत नाही. बघता बघता मग दुपारचा टायमिंग होऊन गेला चहाचा. दुपारच्या टायमिंगला तर व्हिडिओ वगैरे एडिटिंग अपलोडिंग वगैरे जे काही असतं ते झाल्यानंतर मग यांची जर सकाळची शिफ्ट असली तर 3:30पर्यंत घरी आलेले असतात. मग झालेला होता चहाचा टायमिंग. तर संध्याकाळचं आपलं बघायला गेलं तर चहापासूनच सुरुवात होते. मस्त छान असा गुळाचा चहा इथं ठेवून दिलेला होता. तोपर्यंत तर काही आपण मोकळा राहत नाही, आपलं चालूच असतं. एक काम करता करता बाकीची कामं कशी होतील हा प्रयत्न जो आहे तो आपला चालू असतो. तर त्यासाठी म्हटलं चला आता अगोदर भांडे वगैरे जे आहेत ती छान सुकलेली आहेत, जरा कोरडं वातावरण होतं बाहेर, तर मग सगळी भांडी लावून घेतली, सकाळची घासलेली होती तर. आणि सकाळची शिफ्ट असल्यामुळे मग कामं माझी पटकन झालेली असतात, भांडे वगैरे सकाळी लवकर धुवून झालेले असतात, त्याच्यामुळे सुकून जातात संध्याकाळपर्यंत, दुपारपर्यंत. आणि चहा वगैरे घेतला आणि संध्याकाळचं मग माझं वाचन जे होतं ते सकाळी राहिलेलं होतं, कारण इकडे तिकडे जा या त्याच्यामध्ये सकाळी वाचनाचं अजिबात वेळ नसतो. संध्याकाळीच मी वाचन जे आहे ते करत असते. मग गुरुवारपासून सुरुवात करायची असेल तर मग बरोबर दुसऱ्या गुरुवारपर्यंत आपल्या स्वामीचरित्र सारामृत जे आहे त्याच्यातलं पूर्ण 21 अध्याय आपले कंप्लीट होऊन जातात पुढचा गुरुवार येईपर्यंत. आता बरेच दिवस झाले श्रावणापासून माझं वाचनाची लिंक तुटलेली होती, वाचनच झालेलं नव्हतं. तर आता म्हटलं आजच्या गुरुवारपासून सुरुवात जी आहे ते आपण केलीच पाहिजे. बरेच दिवस झाले सेवा होत नाही आहेत. तर वाचन केलं. त्यानंतर मग मी मार्केटला गेलेली होती. गुरुवारी आमच्या इकडे बाजार असतो, तुम्हाला आधी सांगितलंच होतं. तर भाजीपाला वगैरे जो होता तो घेऊन आलेली होती. एकदा भाजीपाला आणला गेला की मग आठवडाभर काही बघायचं काम राहत नाही किंवा टेन्शन नसतं, नंतर मध्ये आधी आणायलाच पाहिजे असं काही गरज नसते. मग त्याच्यामुळे मग मी गुरुवारी जाऊन संपूर्ण भाजीपाला जो आहे तो घेऊन येते. भाजी वगैरे घेऊन आल्यानंतर अगोदर मी ते तसंच ठेवलं आणि जेवणासाठी खिचडी जी आहे ती मी बनवलेली होती. इथे पटकन खिचडी टाकून दिलेली होती. आता म्हटलं ते होईपर्यंत सगळा भाजीपाला वगैरे काढून घेते, छान मस्त स्वच्छ धुवून वगैरे ठेवते. तोपर्यंत आपली इकडे खिचडी जी आहे ती तयार होऊन जाईल. तर आणल्या आणल्या जर भाजीपाला वगैरे जर स्वच्छ करून व्यवस्थित ठेवला तर मग छान राहतो. म्हणजे ज्या वेळेस आपण स्वयंपाकाला वगैरे लागलं त्या टायमिंगला नाही जरी धुतला तरी पण चालतो मग. तर मी ज्या वेळेस आणते त्याच टायमिंगला संपूर्ण भाज्या वगैरे ज्या आहेत त्या धुवून ठेवून देत असते. तर पटकन म्हटलं आता स्वयंपाक होत आहे तोपर्यंत भाज्या धुवून घेऊन नंतर जेवणानंतर काही इच्छा म्हणत नाही, काम करावं असं वाटत नाही, त्याच्यामुळे पटकन संपूर्ण भाजीपाला जो आहे तो इथं धुवून घेत आहे. सीताफळ वगैरे आणलेले होते थोडेसे मस्त छान. आणि ते आता म्हण पण आहे की सीताफळ कर्माचं फळ जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल, पण सीताफळ ह्याच महिन्यात मिळतं, तर खाऊन घ्यायचं. तर आणलेलं होतं भाजीपाला वगैरे संपूर्ण धुवून वगैरे व्यवस्थित नितरवण्यासाठी मी ठेवून दिलेला होता. आणि आता इथे काकडी, बीट वगैरे जे काही लागतं ते कट करून घेत आहे.
जेवणामध्ये जर थोडंसं सलाड वगैरे असलं, काकडी, बीट, कांदा वगैरे, गाजर, तर मग छान वाटतं. आणि जेवणामध्ये आपण रात्रीच्या वेळेस तरी खाल्लंच पाहिजे, कारण आपल्या शरीरामध्ये बरेचसे हार्मोन्स वगैरे आहेत ते चेंज होतात. त्यामुळे मागे मला खूप बरं वाटत नव्हतं, त्यावेळेस डॉक्टरांनी पण सांगितलं होतं की लेडीज डॉक्टर आहेत त्यांनी, की आपले हार्मोन्स वगैरे जे आहेत ना ते चेंज होत असतात, त्याच्यामुळे आपण बीट आणि गाजरचं सेवन जे आहे म्हणजे आपल्या आहारामध्ये त्या घेतलंच पाहिजे. त्याच्यामुळे मग मी माझ्या घरात कंटिन्यू बीट आणि गाजर संपतच नाही, म्हणजे गाजर तरी नसतं पण बीट काकडी हे तर कंपल्सरी जेवणामध्ये असतंच. आणि तेच मी डेली भाजीपाला वगैरे घ्यायला गेली आठवड्यातून एकदा, त्यावेळेस हे 1-1 किलो जे आहे ते घेऊन येत असते. संपूर्ण जेवणाची तयारी वगैरे जी होती ती माझी इथं झालेली होती. मस्त छान खिचडीसोबत टोमॅटो, कांदा, काकडी, बीट वगैरे जे आहे ते मी कट करून घेतलेलं होतं आणि लोणचं घेतलेलं आहे. मस्त छान अशा खिचडीसोबत मी माझा व्हिडिओचा एंड करते. त्यांना व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.